मी रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या माध्यमातून दीपक पगार, माजी प्रदेशाध्यक्ष आणि कृषी मूल्य आयोगाचा सदस्य. आम्ही काल तालुका तहसीलदारांना निवेदन देऊन आणि कांदा उत्पादकांच्या भावना व्यक्त केल्या. त्याचबरोबरीने जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा कांदा भाकर आंदोलन केले, अनेक निदर्शने केली, परंतु शासनाला अजूनही जाग येत नाही. कांद्याचे दर गेल्या वर्षभरापासून जो सोळा सोळा सतरा रुपये पर के जीचा खर्च असताना बारा रुपयापर्यंत कांदा विक्री होतोय आणि आता परत एन सी सी एफ आणि नाफेड हा कांदा विक्रीसाठी बाजारात आणणार आहे. जर एन सी सी एफचे आणि नाफेडचे ट्रक बाजार सेंटरवरून बाहेर भरून येत असतील, कांदा भरून येत असतील, तर ते ट्रक पेटवून देण्याची आता आमच्या शेतकऱ्यांची भावना झालेली आहे. कारण आमचे दर अजून दोन रुपया तीन रुपयाने खाली पडणार आहेत, म्हणजे सात आठ रुपयाने कांदा विक्री करावा लागणार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे शासनाला की हा हे ट्रक तुम्ही आणू नये आणि कांदा जर ट्रक कांदाचे ट्रक जर भरून आणले तुम्ही रस्त्यावर दिसले तर आम्ही ते पे ट्रक पेटवूनच देणार आहोत. त्यामुळे शासनाने याबाबत दखल घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे.